नमस्कार, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये थेट पीक विमा वाटपाचे आदेश, पहा संपूर्ण बातमी. राज्यात गतवर्षी एक रुपयात पीक विमा काढला. त्यानंतर सप्टेंबर व ऑक्टोबरमध्ये पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं तत्कालीन कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी पंचवीस टक्के अग्रिम मंजूर करून वाटपाचे आदेश दिले होते. मात्र आचारसंहिता लागल्याने पंचवीस टक्के पीक विमा शेतकऱ्यांना मिळाला नाही. आज विधिमंडळात पंचवीस टक्के पीक विमा अग्रिमवरून विरोधी पक्षाचे नेते अंबादास दानवे आक्रमक होताना पाहायला मिळाले. सरकारची मौजमस्ती झाली असेल तर शेतकऱ्यांच्या हिताच्या गोष्टी बघाव्या, असा हल्लाबोल अंबादास दानवे यांनी केला. पंचवीस टक्के अग्रिम कधी वाटप होणार, असा सवाल त्यांनी केला. यालाच परिउत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंचवीस टक्के अग्रिम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केला जाणार असून राज्य सरकारकडून लवकरच पीक विमा कंपन्यांना निधी दिला जाणार असून येत्या आठ दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा वर्ग केला जाणार असल्याची माहिती त्यांनी सभागृहात दिली. याविषयी तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.